नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प येथे चितळांचे स्थलांतर. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून यशस्वीपणे स्थलांतरण. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प TATR येथून नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प म्हणजेच NNTR येथे चितळांचे स्थलांतर करण्याच्या दुसऱ्या टप्प्याची मोहीम अत्यंत यशस्वीपणे पूर्ण झाली आहे. विशेष म्हणजे संपूर्ण प्रक्रियेदरम्यान एकाही चितळाचा मृत्यू झाला नाही, ही वनविभागासाठी मोठी उपलब्धी मानली जात आहे. या मोहिमेत जामनी गवताळ परिसरातून एकूण 63 चितळे सुरक्षितपणे पकडून नागझिरा प्रकल्पातील सॉफ्ट रिलीज एन्क्लोजरमध्ये हलविण्यात आली. चितळ हा स्वभावतः संवेदनशील प्राणी असल्याने पकडताना, हाताळताना किंवा वाहतुकीदरम्यान त्यांच्यावर मानसिक ताण येण्याची भीती कायम असते. यालाच तज्ज्ञ भाषेत कॅप्चर मायोपॅथी म्हणतात. मात्र आजच्या स्थलांतरात अशी एकही घटना घडली नाही. चितळ पकडण्यासाठी जामनी गवताळ परिसरात बोमा पद्धतीचा वापर करण्यात आला. या पद्धतीत प्राण्यांना भीती न वाटू देता सावधपणे सुरक्षित क्षेत्राकडे मार्गदर्शन केले जाते. TATR परिसरातील अनुकूल अधिवास आणि मोठी चितळ संख्या या घटकांनी प्रक्रिया अधिक सुलभ झाली. पकडलेले चितळे विशेष बनविलेल्या ट्रान्सलोकेशन वाहनांद्वारे नागझिरा प्रकल्पात हलविण्यात आली. या वाहनांची रचना प्राण्यांना कमी ताण देण्याच्या दृष्टीने करण्यात आल्याने प्रवासदरम्यान त्यांचे संरक्षण अधिक प्रभावीपणे साधले गेले. वनविभागाच्या टीमने अत्यंत काळजी आणि नियोजनबद्ध पद्धतीने केलेल्या या ऑपरेशनमुळे TATRमधील चितळ संख्येचे नियंत्रण आणि नागझिरा प्रकल्पातील पर्यावरणीय संतुलन राखण्यास मोठी मदत होणार असल्याचे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे.